नमस्कार, मी रश्मी स्वाद सुखाचामध्ये आपले स्वागत करत आहे. आज आपण आहोत gulacha chaha. दुधामध्ये गूळ टाकल्यानंतर सुद्धा चहा अजिबात खराब न होता कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण पाहूया यासाठी लागणारे साहित्य. साहित्यसुद्धा अगदी रोज आपण वापरतो चहाला तेच आहे, फक्त आपण साखरेऐवजी इथे गुळाचा वापर करणार आहोत. इथे मी दूध घेतलेलं आहे. दूध मी इथे 1.5 कप घेतलेलं आहे. मी इथे 2 कप दुधाचं म्हणजे 2 कप चहाचं प्रमाण दाखवणार आहे आपल्याला. तसेच आपण इथे आलं घेतलेलं आहे. इथे मी गवती चहा घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे. गूळ साधारण आपण लिंबा एवढा मी गुळाचा खडा घेतलेला आहे, तो मी किसून घेतलेला आहे आणि 2 चमचे मी इथे चहा पावडर घेतलेली आहे. दूध तुम्ही गरम घेतलात तरीही चालेल किंवा थंडही चालेल. आपण इथे अर्धा कप पाणी एका भांड्यामध्ये घेणार आहोत. पाणी आपलं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये चहा पावडर घालून घेणार आहोत. तसेच आपण आपल्याकडे मी इथे माझ्याकडे गवती चहा होती म्हणून मी गवती चहाचा वापर करत आहे. जर गवती चहा नसेल तर आपण वेलची पावडर घातला तरीही चालेल. पाहू शकता आपण पाणी उकळायला लागलेलं आहे. आपलं पाण्याला आपल्या उकळ यायला लागला की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दूध घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण किसलेलं आलं घालणार आहोत त्याच्यामध्ये. तुम्हाला जर आलं नसेल आवडत तर तुम्ही आलं इथे स्किप केला तरीही चालेल. चहाला आपल्या इथे दुधाला आपण बघू शकता उकळी यायला लागलेली आहे. मस्त असा वापरणार आपला चहा तयार होत आहे. सगळ्यात मेन असं की याच्यामध्ये गूळ घातल्यानंतर अनेक वेळा सगळ्यांचा प्रश्न असतो की अरे चहा खराब होतो, दूध फाटतं, पण ते कधी घालायचं? तर आपण सुरुवातीला ते घालणार नाही आहोत. इथे मी आता आलं घालून घेणार आहे. आलं घातल्यानंतर सुद्धा एक थोडे वाफ काढून घेऊया. चहा ते आपण ज्यावेळेस गूळ घालतो ना त्यावेळेस आपण गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे आणि नंतर आपण त्यामध्ये गूळ घालणार आणि नंतर मग ते आपण चमच्याच्या वगैरे साह्याने थोडं मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण चहा करायचा आहे, पण गॅस मात्र आपण आठवणीने बंद करायचा आहे. मग तुम्हाला थंड झाल्यावर नंतर पुन्हा जर आपण गरम केला तर दुधाचं म्हणजे दूध फाटू शकतं का? तर तसं नाही आहे मित्रमैत्रिणी. तर नंतर तुम्ही जर ते उकळवलात ना चहा तर ते अजिबात दूध फाटत नाही. फक्त सुरुवातीला तुम्ही जेव्हा गूळ घालता चहामध्ये ते मात्र तेव्हा आपण गॅस बंद करूनच घालणार आहोत. इथे बघू शकता आपला चहा छान असा वाफळ उकळी आलेला आहे. चहाला छान असं वाफळणारा चहा आपला तयार झालेला आहे. इथे मात्र आता मी नंतर गॅस बंद करून त्यामध्ये गूळ घालून घेणार आहे.
गुळाची ते पावडर वापरला तुम्ही तरीही चालेल, किंवा जर आपल्या घरी गूळ असतो, जो आपण खडा असतो गुळाचा, तो आपण किसून घ्यायचा आहे. इथे मी आता गूळ घालून घेणार आहे. अनेक वेळा आपल्याला डायबिटीस पेशंटला चहा साखरेऐवजी गुळाचा पिण्याची सवय असते, अशा वेळेस आपण अगदी सोप्या पद्धतीने हा चहा करता येतो. त्यामुळे नक्कीच एकदा आपण मित्रमैत्रिणींना करून पहा. मी तिथे गॅस बंद करून गूळ घातलेला आहे. आता तुम्ही एका कपामध्ये गाळून घेईन चहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते मला कमेंट्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती टिक करा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. आपला गरमागरम वाफाळणारा gulacha chaha मात्र इथे तयार झालेला आहे. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींकडे शेअर करा.